अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तळेगावमधील O S K karate club and martial art अकॅडमीच्या मुलांची कराटे बेल्ट एक्झामचा प्रोग्रॅम अपूर्वा गार्डन, वराळे येथे पार पडला. या परीक्षेमध्ये तळेगावमधून तब्बल अडीचशे मुलांनी भाग घेतला होता. या परीक्षेचे परीक्षक श्री अप्पा जाधव सर तसेच विनोद माटे सर हे होते. यामध्ये येलो बेल्ट ते ब्राऊन ब्लॅक बेल्टपर्यंत मुलांच्या एक्झाम घेण्यात आल्या. यामध्ये मुलांनी त्यांचे शारीरिक व्यायाम तसेच किक पंच आणि कराटे काताचे परीक्षण करण्यात आले. तसेच काही मुलांनी स्पोर्ट कराटेच्या फाईटचे प्रात्यक्षिक करून दाखवले. अकॅडमीच्या ब्लॅक बेल्ट मुलांनी काताज फाईट आणि लाठीकाठीचे प्रात्यक्षिक करूनही दाखवले. या एक्झाममध्ये अनाथ आश्रम अंबी येथील मुलांनीही भाग घेतला होता. या मुलांना अकॅडमीतर्फे मोफत प्रशिक्षण देण्यात येते. या मुलांनी येलो बेल्टची एक्झाम यशस्वीरित्या पार केली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री नितीन फाकटकर सर, वैशाली फाकटकर मॅडम तसेच रुपाली मुरे मॅडम आल्या होत्या. विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांकडून सर्टिफिकेट तसेच बेल्ट प्रदान करण्यात आले. नितीन फाकटकर सरांनी अकॅडमीचे व मुलांचे तोंड भरून कौतुक केले. तसेच अकॅडमीचे प्रशिक्षक रवींद्र वाघ सर यांचे देखील मुलांना उत्तमरित्या घडवल्याबद्दल त्यांचेही कौतुक करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात यावर्षी झालेल्या ब्लॅक बेल्ट मुलांचा सत्कारही करण्यात आला. तसेच तळेगावमधून I C S C inter school कॉम्पिटिशनसाठी नॅशनलसाठी select झालेली मुलगी श्रेया मराठे हिचा देखील सत्कार करण्यात आला. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे यावेळी ओ एस केचे प्रशिक्षक रवींद्र वाघ सर यांच्याकडून हार्दिक अभिनंदन करण्यात आले.